हाय, हॅलो, नमस्कार. हाय सरकार दादा, नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद. एक नंबर लाईक. ओके सरकार दादा, नमस्कार. एकच बाप राजा छत. राधे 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 राधे. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. राधे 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 राधे. छत्रपती. ओके सरकार दादा. पहा, हा डोंगर आमच्याकडचा कसा आहे, सर्वांनी बोला. लाईक करा सर्वांनी. कसा डोंगर आहे बघा. सरकार दादा, आवाज येतोय तुम्हाला माझा? सरकार दादा, जेवण झालं का आपलं? बोला. Like done. Shri Swami Samarth. जय शंकर नाथ भयंकर. गाडी इथं लावली मी आणि सावलीत बसलोय आपला निवांत मध्ये. कसे आहे सर्व, बोला. नमस्कार, लाईव्ह वर माझं स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा, सुपर चॅट करा. बोला, सी वर कोण कोण आहेत? सरकार दादा, बोला. सरकार दादा, जेवण केलं का? ओके. सरकार दादा, तुम्ही पहिले आलात, त्यामुळे मी I D pin करतो तुमची.
हाय, हॅलो, नमस्कार. नमस्कार, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंगच म्हणतोय, शुभ दुपार सर्वांना. कशी वाटते लाईव्ह सांगा माझी सर्वांनी. खूप छान आहे का? हो, झालं जेवण. ओके सरकार दादा. दिदू नमस्कार. दिदू असेन किंवा दादा असेन त्यांना माझ्याकडून नमस्कार. हाय, हॅलो, नमस्कार. बोला पटापट, लाईक करा. हाय, कसे आहात बोला सर्वांनी. तसंच लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, दोन्ही हाताने स्क्रीनवर टच करा. सरकार दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. हा आमचा डोंगर किती छान आहे पहा सर्वांनी. बोला. कॉल येतोय मला. ओके सरकार दादा, ठीक आहे ठीक आहे. लाईव्हला लाईक करा, डबल स्क्रीनवर टच करा, तसंच मला सपोर्ट करा सर्वांनी. अश्विनी दिदी आहे का? हाय, हॅलो, अश्विनी दिदी असेल तर नमस्कार. बोला बोला सर्वांनी. स्वागत आहे माझ्या लाईव्हवर सर्वांचं. सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आपण लाईव्हला येऊन लाईक करा, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. ताई, दिदी, दादांनी, माझ्या बहिणी भावांनी लाईव्हला लाईक करा, आल्या आल्या सपोर्ट करा, मला सुपर चॅट करा. तुमचाही चॅनल लवकरच मोनो होणार माझ्या काळूबाईच्या आशीर्वादाने, अशी मी प्रार्थना करतो सर्वांना. बोला, लाईव्हला लाईक करा, डबल स्क्रीनवर टच करा.
चाळीस जण आहेत, त्यांनी असाच मला सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा. जिंदगी प्यार की है, हम सफर एक है, जिंदगी प्यार सफर. बघा कशी आहे झाडे आमच्याकडची गाव, सांगा सर्वांनी. बावीस जण दिसतात मला. सीसी वरनं खाली उतरा लवकर. हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ दुपार. गुड मॉर्निंगच म्हणतोय, शुभ दुपार सर्वांना माझ्याकडून. बोला, लाईव्हला लाईक करा, डबल टच करा स्क्रीनवर दाबून. बोला हो बोला सर्वांनी, कमेंट करा, कमेंट्स करा. तू है सफर ये जो मैं हूँ को सफर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम. बोला बोला. हाय हॅलो नमस्कार. कुठे गेलीत सगळेजण? हाय हॅलो नमस्कार. कसं विसरून जाऊ तुला ग माझ्या गुलाबाच्या फुला. बोला सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. हाय हॅलो नमस्कार, शुभ दुपार. कसे आहात सगळे?
बोला सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, डबल स्क्रीनवर टच करा. आता एकच जण दाखवतंय सी सीला. कुठं गेलेत बाकीचे सर्व लोक काय माहीत. बोला बोला. दोन जणांनी लाईक केलं. ओके. लाईक करायचं विसरू नका, सर्वांना माझ्याकडून विनंती. लाईक करा, कमेंट करा, सुपर चॅट करा सर्वांनी. बोला, बंद करू का मग? कोणच बोलत नाही लाईव्ह. हाय पोलीस दीदी, नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद. हाय, हॅलो, नमस्कार. हो का दीदी, आमचं गावाकडचं हे डोंगर.
झालं का तुमचं जेवण? नाही दीदी, जेवण करायलाच जायचे, घरीच जायचे. जरा म्हणलं लाईव्ह घ्यावं एक. घेणार नव्हतो लाईव्ह दीदी मी आज, पण म्हणलं चला काय टाइमपास कर म्हणा, कोण कोण येत्यात बघावं लाईव्हला आज. सकाळ धरणी लाईव्ह घेतली नव्हती ना मी. कुठे बसलात अजून? नको. इकडं आलोय, पुढं आलोय, गावाच्या पुढं आमच्या. हे काय रोड जातो ना आमच्या घरी गावात. ह्यो रोड पुण्याला जाणारा रोड आहे आमच्या तिकडून. असं का? हो दीदी. अगोदर जेवण करून घ्यायचं. हा दीदी, बरोबर आहे, पण काय भूक नाही ना, सकाळी नाश्ता केला होता मी. कंपनीच्या गाड्या जात्यात. बसलोय आपला, करमत नाही त्यामुळं. झाडाखाली बसलोय आपला निवांत सावलीत. चला म्हणलं एक लाईव्ह तरी घ्यावं, कोण कोण येतंय. ठीक आहे. कामावर आहे का दीदी? पोलीस दीदी कामावर आहे? बोला. लाईव्हला लाईक करा, डबल स्क्रीनवर टच करा, स्क्रीनवर डबल टच करा, सुपर चॅट करा. तू मेरा है सनम. मैत्रीण मैत्रीणला भेट भेटेल का? हो दीदी, भेटलो ना.
तीन वाजता मला फोन येईन दीदी. तीन वाजता मला फोन येणार आहे फोन. थोडा वेळच घेणार आहे लाईव्ह मी, लय उशीर नाही घेणार. बरं बरं, कशी आहे मैत्रीण? छान आहे. एक मिनिट, ट्रॅक्टर आलाय तेव्हा गाणी लावलेत त्यामुळे म्यूट करतो आवाज. तिला भेटाय गेलतो ना दीदी, तेव्हा आम्ही ना हे खाल्लं होतं, मंचुरियन चायनीज. मग अशी तिला भेटाय गेलतो ना तेव्हा मंचुरियन खाल्लं होतं चायनीज. तीन वाजले की येईन आता साडेतीन पर्यंत बोलली मला फोन करते. नाही केला तर संध्याकाळी करण, मला बोलली आहे ती तशी. आता फोन येतो, आता फोन येतो. नाही आता मी त्यामुळं लाईव्ह चालू ठेवणार. तिचा फोन आला की आवाज म्यूट करणार पहिला, मग तिला सांगणार जरा लाईव्ह चालू आहे माझी, परत करतो पाच मिनिटात. ती मला बोलली आहे तीन साडेतीन नाही तर चार वाजेपर्यंत करीन. ओ मेरे नाथ शर्मा की हालत तुम्हें. लग्न झालं का नाही तुमचं? लग्न नाही झालं दीदी माझं अजून. वाटतंय का लग्न झालंय म्हणून?
लग्न नाही झालं पोलीस दीदी अजून मग. आवाज येतोय दीदी? दिदू, आवाज येतोय? कमेंट्स कमेंट्स कर दीदी. एक तू बरोबर. एक तू एक मैं, एक प्यार का दरिया, तू तू हो, आवाज येतोय. ओके दिदू. झोप लागली आहे. रात्री साडे अकरा पर्यंत जागा होतो मी फोनवर. कधी करणार लग्न? ती बोलन तवा करणार आहे. लगेच नाही लग्न करायचं दीदी. ठीक आहे, मी जाते का दीदी? दीदी, आल्याबद्दल धन्यवाद. माझ्या लाईव्हला सपोर्ट केल्याबद्दल, थोडा का होईना वेळ भेटून आल्याबद्दल. असाच मी पण दीदी तुमच्या लाईव्हला सपोर्ट करणार नक्कीच. हाय, हॅलो, नमस्कार. ओके दीदी, बाय बाय. बोला. बाय दीदी. तुझ्या गळ्यामध्ये सोन्याचं तोडा न जान माझी, फिरती फॉर्च्युनर गाडीमध्ये. तू दोस्ती है हम ना नाराज हो तुमचं.
निवांत बोलते. ओके ओके दीदी, ओके दीदी. यूट्यूबच्या पाठीमागं दीदी मी माझा नंबर टाकलेला आहे यूट्यूबवर. दीदी, यूट्यूबच्या पाठीमागं मी नंबर टाकलाय. यूट्यूबवर आहे हो. यूट्यूबवर नंबर दिसतोय का दीदी माझा तिथं? दीदी, एक कमेंट कर, एक comment. Zero C C C C गायब सगळे. नमस्कार सर्वांना, नमस्कार. चांद का टुकड़ा है. सगळेजण गेली. बोला. तुमचं बोला, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. यूट्यूब टीचर्सवर ड्युटीवर आहे. ओके ओके, ड्युटीवर आहे का? तुमच्या पाठच्या तुमच्या पाठच्या लाईव्ह निवांत बोलते. ओके दीदी. लाईव्हला लाईक करा, डबल स्क्रीनवर टच करा. तुम्हाला फॉर्च्युनर गाडी, गाडीवाल्या गाडीवाल्या. नमस्कार, शुभ दुपार. चला, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.